व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. धारावी येथील 90 फूट रस्त्यावरील काळा किल्ला अशोक मिल कंपाऊंडमधील एका कारखान्यास पहाटे 4:30च्या सुमारास लागलेल्या आगीत 6 जण जखमी झाले. एका जखमीला उपचारानंतर घरी सोडण्यात आले, तर उर्वरित जखमींवर सायन हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. कारखान्यांची इमारत तळमजला अधिक 3 मजल्यांची आहे. आगीत गारमेंट आणि फर्निचर जळून खाक झाले. 6 पैकी 5 जण 10 ते 50% भाजले आहेत. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू केले. दरम्यान 6 जखम्यांपैकी एकाच्या हाताला दुखापत झाली होती. प्राथमिक उपचार करून त्याला घरी पाठवण्यात आले. सर्व जखमी 25 ते 28 वयोगटातील आहे. या आगीचे नेमके कारण काय याचा शोध घेण्यात येत असल्याचे अग्निशमन दलाकडून सांगण्यात आले.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.